तर मित्रांनो आता 3:30 वाजले असत आणि ते आणि दादा दोघंजण पुढे गेले. माझ्या मते ते किती 2, 2:15ला वाटतं निघाले, बाहेर पडलेत. आणि ही माका गाडी ठेवून गेलेत आणि ती वाली ते गाडी घेऊन गेलेत. तर आता आपण जाऊचा. तरी आता माका मेसेज केला न्ही, तयारी झाली काय गो, आता सुरू करतील थोड्या वेळाने. तर मी म्हटलं ठीक असा, मी निघते, माझी तयारी झालीच असा. तर मी आता जाऊन किती 15 मिनटं लागतील, तोपर्यंत होतली त्यांची, ते सगळे लोकं येतली बसतली तोपर्यंत चालू होतला. मग ठीक आहे, आपण पोचूया तोपर्यंत जाऊन. चला तर आपण शाळेत पोचलेली असो. तिथे त्यांनी गाडी लावल्या आणि पिशवी दिलेली होती तरी पण बाहेरच कोठवल्या आणि राहू दे, मी पण इथेच ठेवते. कार्यक्रम चालू झाला असं वाटतं. पोरा हसतात कित्याक. चालू झाला कार्यक्रम?
आणि आपले आसनावर स्थानापन्न व्हायचं आहे.
कार्यक्रम चालू झाला. काय झालं साहू?
निरोपाचा क्षण नाही, निरोपाचा क्षण नाही.
आता ईशस्तवन चालू झाला. तरी मी विचार करते बाहेर पोरं कशा उभी असत, आता समजला.
कशा येऊसाठी?
हो, ईशस्तवन असत.
म्हणजे काय असतं?
काहीतरी संगीत काहीतरी असत चालू.
चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाव ओठावरी. सरस्वती तुझ वदना गौरी सुतारे, मंगलमय गीत तुझे तुझ्यामुळे खरे. सरस्वती तुझ वदना गौरी सुतारे, मंगलमय गीत तुझे तुझ्यामुळे खरे. चिंतनात रात तुझी ये उषारे, तुझ्यामुळे उजळतील सर्व दिशारे. गौरी नंदना तू विनायका, सिद्धिदायका तूच मोरया. धर्मदंड करण्या तू ये लवकरी, धर्मदंड करण्या तू ये लवकरी. गणेशा तुझे नाव ओठावरी, गणेशा तुझे नाव ओठावरी.
तरी ते ताई असत त्यांचे अश्रू येतात डोळ्यातून. ते ताई असत त्यांचे अश्रू येतात, त्यांका थोडं वाईट वाटतं. तर ते प्रणाली वहिनींची आई असत. सांगेल ना.
मोठी मॅडमची मोठी मुलगी आहे. तुम्ही या, सर्वजण या.
सगळे एकत्र जाऊया, चला जीजू. हो नाही, चला चला.
सर्व sandav परिवारांनी इथं स्वागत स्वीकारायचं आहे.
हो,
आदरणीय पवार सर आपल्या शुभेच्छा मॅडमना शुभेच्छा सत्कारासाठी देत आहेत. केंद्राचे केंद्र प्रमुख आदरणीय श्री सत्यवान घाडीगावकर सर मॅडमचा सत्कार करत आहेत. आदरणीय श्री भिरवंडेकर सर मॅडमचा सत्कार करत आहेत.
माझे विद्यार्थी बोलतात. अजून नाही, अजून नाही आले का?
ज्ञानिक साधना आहे आणि या साधनेच्या या क्षेत्रामध्ये गेली 30-35 वर्ष अविरत या ठिकाणी ज्ञानाच्या या पवित्र क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. स्वतःला झोकून देऊन काम करायचं, मनापासून काम करायचं, तळमळीनं विद्यार्थ्यांप्रती असलेलं अतोनात प्रेम आणि विद्यार्थी सर्वोत्तम विद्यार्थी घडावा या दृष्टीनं मॅडमनी केलेलं कार्य माजी विद्यार्थ्यांचा हा समूह.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर यांना माझा नमस्कार. sandav madam यांच्याविषयी मी कविता सादर करणार आहे. शांतपणे ऐकून घ्यावे. बाई, तुम्ही तुमच्या जीवनात खूप काय केलं, माझ्यासारख्या विद्यार्थ्यांना जगण्याचं बळ दिलं, म्हणून तर बाई तुमच्यामुळे जीवनाचं सोनं झालं, दारिद्र्याला सुधारून बाई वैभवाचं दिन आलं. तुमच्यामुळेच मला बाई जगण्याचं भान आलं, मात्र विद्यार्थ्यांसाठी जीवनाचं रान केलं. निवृत्तीच्या वयातही बाई चेहरा तुमचा खुलेल, निवृत्तीच्या वयातही बाई चेहरा तुमचा खुलेल, सुंदर सुंदर विचारांनी मार्ग तुमचा खुलेल, सुंदर सुंदर विचारांनी मार्ग तुमचा खुलेल. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ आजचे सत्कारमूर्ती माननीय sandav madam यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगते, तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या अशी विनंती करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. आजच्या कार्यक्रमात सत्कारमूर्ती श्रीमती sandav madam यांनी फार मोठ्या काळाची सेवा या शाळेला, संस्थेला, गावाला दिलेली आहे. म्हणून येथे उपस्थित नसलेल्या कितीतरी विद्यार्थ्यांच्या वतीने मला म्हणावेसे वाटते की आज हा मॅडमांचा निरोप समारंभ नसून त्यांच्या कृतज्ञतेचा सोहळा आहे. आदरणीय मॅडम यांनी या शाळेसाठी, संस्थेसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी तन मन लावून कार्य केलेले आहे. केवळ नोकरी म्हणून त्यांनी ही जबाबदारी पार पाडलेली नसून आपले जीवन ध्येय समजून आपली सेवा पूर्ण केलेली आहे. मॅडमांचे अध्यापन कौशल्य, विषयावरील प्रभुत्व आणि विद्यार्थ्यांसाठी आत्मीयता या गोष्टी मला अनुकरणीय वाटतात. नियमांच्या चौकटीत राहून प्रत्येक जबाबदारी चोखपणे पार पाडण्याची त्यांची वृत्ती राहिलेली आहे.
कुटुंबाची जबाबदारी घेण्यासाठी तुम्ही कष्ट केले अपार. आताही वेळ म्हणजे थांबा आणि करा थोडा आराम. आताही वेळ म्हणजे थांबा आणि करा थोडा आराम. आपणास सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपस्थितीत मान्यवरांनो व बंधू भगिनींनो, काही माणसं ही वादळी असतात, काही माणसं वादळ निर्माण करतात, तर काही आलेली वादळ स्वतःच्या अंगावर झेलून इतरांचे रक्षण करतात. काही माणसं खरोखरच वेड लावून जातात, तर काही गाभाऱ्यातल्या नंददीपासारखे अखंड तेवत ठेवण्यासारखे आयुष्य समर्पित करणारे, सर्वांच्या सुखदुःखात सदैव सर्वांसोबत असणारे आमचे लाडके मॅडम आज आपल्या पदीर्थ सेवेतून सेवानिवृत्त होत आहे. त्यांच्या निरोप आणि सादिच्छा समारंभ. आज हा क्षण सर्व मंगलाचा, आज हा क्षण सर्व मंगल्याचा, ज्ञानयात्रेचा मार्ग दाखवण्याचा, ज्ञानयात्रेचा मार्ग दाखवण्याचा, सवर्ण दीपस्तंभाचा. बापासारखे वेळ प्रसंगी कठोर होऊन शाळेत शिस्त लावणारे आणि वेळ प्रसंगी आईसारखे होऊन आम्हा विद्यार्थ्यांच्यावर माया लावणारे मॅडम.
माननीय श्रीमती sandav madam यांचा आज निरोप समारंभ आहे. त्यांनी मला ते मला 3 वर्ष लाभले.
त्या लोकांना, त्या वयोगटातील लोकांना मॅडमनी ज्ञानदानाचं काम केलेलं आहे आणि ही अखंड सेवा त्यांनी जी केलेली आहे, त्या एका धर्मीयांचं मंदिर नाही, अशा या मंदिरामध्ये या देवांची समोरच्या जिवंत देवांची पूजा करण्याची मॅडमना संधी मिळाली, हे त्यांचं सद्भाग्य आहे आणि आमचंही सद्भाग्य आहे. शिक्षण क्षेत्रात येणं हे सद्भाग्य लागतं.
भारतीय प्राथमिक शिक्षक संघ मालवणच्या वतीनं सत्कार आणि सत्कार होतो या ठिकाणी.
हे बघा मजा करतात बाहेर जाऊन,
4.5 वयाच्या 58व्या वर्षापर्यंत शासनाने जो पिरियड घालून दिलेला आहे त्याच्यातून त्या निवृत्त होत आहेत.
वॉशरूमला गेलेले.
पण त्यांचं
या गावचे प्रथम नागरिक सरपंच, त्यांची पूर्ण टीम, शालेय व्यवस्थापन समिती, माता पालक, सर्व ग्रामस्थ आणि ह्या गावातील संपूर्ण आबालवृद्ध. गेली 11 वर्ष 8 महिने या गावात मी आहे. माझ्या गावानंतर जवळजवळ 11 वर्ष 8 महिने या ठिकाणी मी काम केलेलं आहे आणि सासर आणि नंतर हे राठिवडे गाव माझं जणू काही माहेर झालेलं आहे. आणि या ठिकाणी काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षक आणि त्याचबरोबर पालक आणि माझे विद्यार्थी यांच्या ह्या उत्तम सहकार्यामुळेच मलाही माझ्या नियत वयोमानाप्रमाणे निवृत्त होण्याची संधी मिळाली. मी अनेक वेळा प्रयत्न केला राजीनामा देण्याचा, पण ते काही यशस्वी झालं नाही, कारण याचं कारण तुम्ही सगळेजण आहात. हे काम करत असताना ज्या ज्या काही आपण सुविधा केल्या, सोयी केल्या, त्यामध्ये सगळा तुमचा हात आहे आणि तुमचं सहकार्य, तुमचं मार्गदर्शन आणि माझ्या कुटुंबाबरोबर माझे सहकारी शिक्षक यांच्यामुळेच मी आता या ठिकाणी बोलू शकते. मला आज वाटलं नव्हतं की इथे सगळेजण येतील असं म्हणून. बऱ्याच जणांना कळू दे असा माझा प्रयत्न होता. गावातला सत्कार उशिरा होईलच, पण म्हटलं एक औपचारिकता म्हणून आपण एक या ठिकाणी मुलांसाठी छोटासा कार्यक्रम आखला गेला आहे आणि त्या कार्यक्रमात आपण बोलावं यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. 11 वर्ष 8 महिन्याचा कालावधी या ठिकाणी व्यतीत केलेला आहे आणि यामागे माझे विद्यार्थी आहेत आणि विद्यार्थ्यांमुळेच या ठिकाणी इतकी वर्ष काम करू शकले आहे. इथे काम करत असताना या ठिकाणच्या प्रत्येक व्यक्तीची मदत आहे. आता प्रत्येक जण इथे आलेला तरी प्रत्येकाचं नाव घेणं काही शक्य नाही. अगदी छोट्या छोटं काम का असेना, बाबा हे करता का, हे आणायचंय, ते आणायचं, हे करायचंय, अनेक हात या शाळेसाठी राबले आहेत आणि राबत आहेत. हे सहकार्य करत असताना आपण सगळ्यांनी मला अतिशय चांगलं सहकार्य केलं, याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानते. श्री शारदा देवीच्या चरणी नतमस्तक होते, श्री गारगेश्वर चरणी सुद्धा नतमस्तक होते. आणि माझ्या काही असंख्य चुका झाल्या असतील, त्या चुका माझ्या आहेत आणि जे काही चुकून काही चांगलं घडलं असेल ते आपला सर्वांचं आहे. आणि या शाळेत काम करत असताना लाभलेल्या आपल्या सहकार्याबद्दल मी आपल्या सर्वांचं कृतज्ञता व्यक्त करते. या भूमीला मी वंदन करते, आपल्या सर्वांना मी वंदन करते आणि मी थांबवते, कारण बराच वेळ झालेला आहे. माझी मुलं सगळी आहेत ती सकाळपासून कंटाळलेली आहेत आणि आपण सुद्धा बराच वेळ या ठिकाणी उपस्थित झालेला आहेत. तुम्ही एवढे सगळेजण आलात, मला फार तसा आनंद झालेला आहे. मी तुम्हाला सगळ्यांना तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या भविष्यासाठी शुभेच्छा देते. आपण पुन्हा भेटतच राहू. आपण काही लांबची व्यक्ती नाही आहोत, आपला संपर्क वारंवार येणार आहे आणि पुन्हा तुम्हाला मी एक शुभेच्छा देते आणि मी इथेच थांबते. धन्यवाद.
इकडे बघा, इकडे बघा. हा बघा, थांबा, आता हलू नका.
नमामि शारदा देवी विद्या पुस्तकधारिणी. ज्या ज्ञानासाठी आपण आतुरलेलो असतो, उत्सुकलेलो.
शिक्षणप्रेमी धुरी सर, धुरी सर अध्यक्ष भाषण करून या कार्यक्रमाची सांगता करतील.
बाई इकडे बघा मॅडम, हो मॅडम इकडे बघा, इकडे बघा, वरती बघा इकडे. तुला घेऊन जातो, थांबा. येतो येतो तू येतो रे.
चला आता घराक जातो, ते पुढे असत आणि माका एकट्याक मागे ठेवल्यान या.
फॅशन वाले गरीब लोक.
असू दे असू दे.